हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, आज काय व्हिडिओ जरा लेटच झाल्या तुमच्या पूनमताईचं. जोडीदारणीचा एक म्हणजे कार्यक्रम होता, बोलावलं होतं पण गेली नाही. जरा लांब होतं ना, सोळा सोमवाराचा कार्यक्रम. तर पियाला लावलंय आता मी जेवण आणायला, म्हणजे लांब होतं म्हणलं कवा जावं, तर गेल्यात गाडीवर. जोडीदारणीनं बोलावलं होतं जेवायला, पण कुणीच म्हणजे गेलो नाही. मग ते गाडीवर गेल्यात आता, द्या म्हणलं लावून आता कवा ही एवढी लेकरं बाळ घेऊन जाऊ. तुला काय सांगितलंय मी, अभ्यासावर जरा लक्ष दे. हा हा थांब जरा पिक्चर बघू दे, मग देते अभ्यासावर लक्ष म्हणा. हा
पिक्चर संपत आला.
हा पिक्चर संपत आला तीच म्हणलं जरा अभ्यासावर लक्ष दे. तुला काय सांगितलंय, कुलूप लावून ये तिकडं. लय पोरी नुसत्या टीव्हीलाच हो का, आहे का काय तर डोकं खाते त्या. तर चला भाऊ बहिणींनो, आज जी सोळा सोमवाराचा बेत आहे ते काय आहे तुम्हाला दाखवते मी आणल्यावर. येते गाडीवर गेल्यात ते आमचं पाहुणं ती बघती वाट मी पियाची. बरंच लय डबा दिल्यात आहे म्या. आज जेवण नाही बनवलं मग काय, आज सोळा सोमवाराचा बेत खायचा जेवणाचा. जाना अपूर्वा कुलप लावून कुलूप लावून ये शेडला. पिक्चर बघते ते पोरी, मी बी बसते जरा उलशीक बघते, मी पण नाही टी व्ही बघत ज्यादा. काय तर भाऊ बहिणींना जादूचा लावलाय पिक्चर, जादूचा.
आता ग
<laughs>
त्याच्यात एलियन आहे,
हा बघितला येली यांचा मी. चल चला काय काय घेऊन येते पिया बघू, वाट बघते मी पियाची.
त्याच्यात काय नाही काय.
मोकळच आहे ती, एलियन नेलं.
बरं झालं बया.
तर चला भाऊ बहिणीनो, आली पोरगी, लय मोठा बेत घेऊन आलोय. ए बंद करा टीव्ही आता, चला जेवायला. भात भाजी काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. चला जेवायला. हो का मस्त पैकी सोळा सोमवाराचे ह्याचा कार्यक्रमाचं जेवण आणलंय. ए जा पराती घेऊन या पळा.
कभी कभी
काय नाही बंद करायचे आता, ह्या पुरी अभ्यास करीत नाही ते. चला जेवायला. हो का लय बेत आणलाय.
करायची करायची.
तुमने इतने खूबसूरत स्केचेस बनाए कैसे?
इससे अब ये बनाया आप देखिए.
हो का भात दाखवते तुम्हाला, कलर कलर टाकलाय भातात. ह्यात काय पापडी.
अरे वाह!
<laughs> चला तर आज ती कार्यक्रमाचं जेवण आहे भाऊ बहिणीनो, दाखवते तुम्हाला.
आपने स्केच बना
हो का
जब पढ़ते पढ़ते थक जाता था तब वो स्केचबुक लेकर के बैठ जाता था।
मैं अपने पापा जैसे बनना चाहता हूँ.
ही भात. हा
तुम तो है ही अपने पापा जैसा बेटा।
मिसेस मेहरा, मैंने आपको फोन करके यहाँ इसलिए बुलाया है कि हम कृष्णा का I Q test लेना चाहते हैं।
ए पोरे आण ना भांडी, उठ ना.
लेकिन क्यों फादर?
हे काय लय मोठ्या भरण्या दिल्या होत्या.
बिल्कुल नॉर्मल है।
नहीं मिसेस मेहरा, वो नॉर्मल नहीं है।
ती उघड ग डबा.
कैसी बातें कर रहे हो फादर?
ए ही डबा उघड ग. ही पिशवी ठेव बाहेर,
क्या आप कहना चाहते हैं कि बचपन में जैसे रोहित था, कृष्णा भी वैसे ही है?
परत ठेवू एका. शिवने एक भांड आण ना, परत आण ना.
कृष्णा बहुत होशियार
पिशवी
काय आहे त्याच्यात?
लड़का है, हमेशा अच्छे मार्क्स लाता है, हमेशा ए प्लस ग्रेड मिलते हैं उसे, और वो होमवर्क भी बिना किसी की मदद के कर लेता है।
पिशवी बाहेर ठेव. शिवण्याला असा भात आवडतो खायला.
और दूसरे बच्चों का
हे का ही भाजी
जी
ये थर्ड स्टैंडर्ड के एक बच्चे की नोटबुक
ही दे बाहेर टाकून. तिकडं जेवाय बोलावलं होतं भावा बहिणीनं, पण काय गेली नाही. पळी नाही आणली वय,
लेकिन फादर, ये तो कृष्णा की हैंडराइटिंग है।
कृष्णा ने इस बच्चे का मैथ्स होमवर्क,
पळी नाही आणली.
एक आणली की इथं.
दर ही
यह कैसे हो सकता है फादर? कृष्णा तो अभी फर्स्ट स्टैंडर्ड में है।
पुरी
इसीलिए हम कृष्णा का I Q test लेना चाहते हैं ताकि हम ठीक ठीक जान सके कि वो अपने उम्र के बच्चों से कितना ज्यादा होशियार, कितना ज्यादा तेज और कितना आगे है।
लय झालं. नाही पोरे आण ना पुरी, आपलं पुरीच म्हणते.
लिमिटेड।
Principal
पळी पळी <laughs>
equal to minus of
किस उम्र के बाद हमारे ब्रेन की ग्रोथ रुक जाती है?
पुरी, लाडू, बुंदी.
पंधरा साल
ह्याच्यात काय आहे? ती उघड.
पापड. ती म्हणल्या बाई, तुझ्या मम्मीला दी खायला ये पापड.
<laughs> असं ना.
काय झालं ग?
मिसेस मेहरा, आपको अचानक हो क्या गया? I Q test इतना अच्छा चल रहा था, कृष्णा सारे सवालों का सही जवाब दे रहा था।
ठीक आहे, इकडं आण ती पळी. भाजी,
इसीलिए तो उसे वहां से लेकर चली आई.
क्यों? आपको तो गर्व होना चाहिए कि आपका ग्रैंडसन इतना ब्रिलियंट है,
बटाट्याची भाजी.
हम्म.
जीनियस है, he is a
छान आहे.
मजा खा वाढलेल्या का असली बटाट्याची भाजी आणि पुऱ्या.
miracle child.
शाक
पहले तो मुझे थोड़ा बहुत डाउट था, मगर अब यकीन हो गया।
मला
जादू ने जो पावर्स, जो शक्तियां रोहित को दी थी, वो सारी पावर, सारी शक्ति कृष्णा को रोहित से विरासत में मिली।
हे काढून ह्याच्यात ठेवाय पाहिजे होतं पिया, भांडीत, एका भांड्यात.
बरं आहे, त्याच्यातच पाहिजे.
अगं पिशवी सांडल सगळं.
कृष्णा भी अपने पापा की तरह कामयाबी की एक नई मिसाल कायम करे।
राहून दे, खाऊस तर घे.
गिनीज बुक में उसका नाम हो।
अगं मला द्या ना.
हा, तेवढंच होय तुला का?
कृष्णा को भी रोहित की तरह एक दिन पूरी दुनिया जानेगी।
हम्म.
मला
तुला भाजी देऊ का?
हम्म.
मी आली. पिशवी धुवून टाकू.
बटाटे नको रशी रशी.
हो सकता है मेरे रोहित को मेडल्स देकर, तालियां बजाकर सब लोगों ने उसका और उसके टैलेंट का इस्तेमाल किया है, उसका फायदा उठाया है।
बस. चला भाऊ बहिणीनो, पुरी भात भाजी खायला सगळ्यांनी.
खो दिया मैंने अपना बेटा, हम्म. अपनी बहू. अब मैं कृष्णा को भी खोना नहीं चाहती फादर, नहीं खोना चाहती.
ए बंद. चला जेवायला. सोमवारच सोळा सोमवाराच्या सोमवार दिवशी सोळा सोमवाराच्या कार्यक्रमाचं जेवण आहे भावा बहिणींनो.
मला भात
वा वा वा.
धरे मम्मी, माझ्यातलं थोडं घी.
धरा.
तुला रशी टाकली.
ए खा गप गुन्हा.
अय धर ना मम्मी, धर की ग. अय मम्मी धर.
तिला दे पियाला.
मग ताटातच बसून बस बस, आता खायचं तू तेवढं.
धर बटाट
दे.
सांडलं बाय. खा आता पुरी भाजी. बघा भावा बहिणीनो, चला पुऱ्या खायला या, पुरी भाजी खायला या.
छान. जेवा या सगळ्यांनी.
सगळ्यांनी जेवाया.
सगळ्यांना जेवाया.
अरे ते खाली सारं तिथं भात ते सांगचे.
कृष्णा पळता पळता मोठा झाला.
हम्म.
यो.
गाणं आहे आता.
बरं ना.
हम्म, बंद.
पुढं घे.
थांब ना, बघू कसलं झालंय.
त्याच्यासारखं दिसतोय.
आणि दाढी पण आली काय?
हम्म.
इतक्या लवकर मोठा झाला.
छान जेवण आहे भाऊ बहिणींनो, चला जेवायला.
मुझे तेरे दिल की धड़कनें जो सुनाई देती हैं।
लेकिन कैसे दादी?
और तेरी आंखें बता रही हैं कि तू आज फिर कोई गड़बड़ करके आया है।
गड़बड़? तो मैंने तो कुछ भी नहीं किया दादी, कुछ भी नहीं किया।
कोई गड़बड़ नहीं की तो फिर चोरों की तरह मुंह क्यों छुपा रहा है?
शिवणीन नाही घेतली पुरी.
अच्छा अच्छा ठीक है, ठीक है।
पुरीले तेलकट
लाडू,
पुरीले तेलकट
पापड.
द्यावं पापड.
पापड घेतल्यात ग म्या.
ना.
चला भाऊ बहिणीनं बघा चाललंय जेवण मस्त पैकी.
जेवाय.
टीव्ही बघत टीव्ही बघत होय.
हम्म. सगळ्यांच्या आवडीचं आहे बटाट भात.
हम्म. सगळ्यांच्या आवडीचं बटाट भात.
दरवाजा लावून धोका ही.
गार लागायला लागलं ना.
हम्म. धोका.
थांब राहू दे.
ह्यांचं करू.
नको.
हीच म्हातारी जिवंत राहते का?
हम्म.
नाही, जिवंत नाही.
मग
ते जिवंतच आहे आधीची.
लय माहिती आहे सगळं पिक्चरातलं.
सगळे जाते, सगळ्यांना हार फोटोला आणि देते लेक नातू सांभाळाय.
हम्म. ना तुला सांगा नको बाई कहाणी मग काय काय घडलं, कसं कसं घडलं. होय भावा बहिणींना, बरोबर का नाही?